ठाण्यातील NKT महाविद्यालयामध्ये 13 आणि 14 ऑक्टोबर या 2 दिवसात बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. आज या स्पर्धांचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. यावेळेस प्राचार्य डॉक्टर दिलीप पाटील, उपप्राचार्य डॉक्टर मनोशी बागची तसंच इतर मान्यवर देखील उपस्थित होते. यावेळेस मान्यवरांचं आयोजन समितीच्या वतीने सत्कार आणि सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. या स्पर्धेत ठाणे विभागाअंतर्गत विविध महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला असून 48 विद्यार्थी या आंतरक्षेत्रीय बुद्धिबळ स्पर्धेमध्ये सहभागी झाले आहेत. 24 मुलं आणि 24 विद्यार्थिनी यात आहेत.
विद्यापीठाच्या या इंटर झोनल लेव्हलच्या ज्या बुद्धिबळ स्पर्धा आहे, या मुंबई विद्यापीठाने आमच्या महाविद्यालयाला आयोजित करण्याची संधी दिलेली आहे. याआधी झोनल लेव्हलच्या पण स्पर्धा यशस्वीपणे NKT महाविद्यालयाने पार पाडल्या होत्या. त्याच्यातलेच जे विजयी जे संघ आहेत, जे विद्यार्थी आहेत, त्यांच्या या स्पर्धा आहेत. ओके, तर आज इथे चार झोनमधून एकूण 48 विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. कोकण, मुंबई, मुंबई पालघर, ठाणे जिल्हा, उपनगर जिल्हा आणि कोकण विभाग असे चार झोनमधून इथे प्रत्येक झोनमधून 12-12 विद्यार्थी असे 48 विद्यार्थी या स्पर्धेसाठी इथे आलेले. इथून ती मुलं विद्यापीठाला रिप्रेझेंट करण्यासाठी युनिव्हर्सिटी लेवलवरती जाणार आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.